buldhana जिल्ह्यातील देऊळघाट येथील इक्बाल चौकात मोकाट कुत्र्यांनी बालकावर जीवघेणा हल्ला चढवला. या हल्ल्यात बालक जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. buldhana जिल्ह्यातील देऊळघाट इथं मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे. अनेक वेळा ही मोकाट कुत्रे लहान मुलांवर जीवघेणा हल्ला करत आहे. यातच देऊळघाट येथील इक्बाल चौक परिसरात राहणारा जोहान खान युसुफ खान वयवर्ष दोन हा आपल्या घरासमोर खेळत होता. यावेळी अचानक मोकाट कुत्र्यानं त्याच्यावर हल्ला करून त्याच्या हाताला चावा घेतला. जोहानला तात्काळ सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. देऊळघाट येथील मोकाट कुत्र्यांचा ग्रामपंचायत प्रशासनानं बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.